रामकृष्ण हरी. मी Ganesh Maharaj Parihar. श्रीक्षेत्र पैठण नगरीमध्ये संत एकनाथ महाराजांच्या पवित्र सानिध्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत वारकरी शिक्षण संस्थेपैकी एक, गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांचे हित संबंधाने यशस्वी व विश्वसनीय पदार्पण करत असलेली एकमेव संस्था श्री वैकुंठवासी महंत भीमसिंह महाराज वारकरी संगीत शिक्षण संस्था, श्रीक्षेत्र पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी इयत्ता चौथी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षणाची सुवर्ण संधी आहे. तेव्हा वेळ न वाया घालता, कसलाही विचार न करता पालकांनी आपल्या पाल्यासंबंधाने जरूर विचार करून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आचरण, सुविचार, संस्कार तसेच शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षणाची आजच्या युगाला फार महत्त्वाची गरज आहे. संस्थेच्या माध्यमातून आम्ही सदैव एक आदर्श व उज्ज्वल पिढी घडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत.